मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
तुतारीच्या बाळासाहेबांच्या मिसळला भाजपची फोडणी. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गटाचे नाशिक शहर उपाध्यक्ष बाळासाहेब जाधव व सामाजिक कार्यकर्त्या सौ सरला बाळासाहेब जाधव यांनी प्रभाग क्रमांक 10 मधील महिलांसाठी मिसळ पार्टीचे आयोजन केले. विशेष म्हणजे या मिसळ पार्टीला प्रमुख पाहुण्या म्हणून नवनियुक्त आमदार सौ सीमाताई महेश हिरे, माजी नगरसेविका सौ माधुरी बोलकर यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी उपस्थित होते. त्यामुळे बाळासाहेब जाधव व सरला बाळासाहेब जाधव या भाजपमध्ये प्रवेश करतात की तुतारीतच राहतात याची चर्चा या मिसळ पार्टीमध्ये जोरदारपणे रंगली होती. त्यामुळेच म्हणावे लागेल, तुतारीच्या बाळासाहेबांच्या मिसळ पार्टीला भारतीय जनता पार्टीची फोडणी. सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे बाळासाहेब जाधव व सरला बाळासाहेब जाधव यांच्या वतीने प्रभागामध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. महिलांना सुरक्षित भावना निर्माण व्हावी, महिलांमधील परस्पर स्नेह वाढवावा यासाठी बाळासाहेब जाधव व सरला जाधव यांच्या वतीने मौले हॉल येथे मिसळ पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार सौ सीमाताई हिरे यांचा सत्कार सौ सरला बाळासाहेब जाधव यांच्या वतीने करण्यात आला. मिसळ पार्टीच्या माध्यमातून बाळासाहेब जाधव हे भाजपमध्ये प्रवेश करतात का हे येणाऱ्या काही दिवसांमध्ये समजणार आहे. या कार्यक्रमास भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी रवींद्र जोशी, शिवाजी शहाणे, योगेश मालुंजकर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन धनंजय रहाणे यांनी केले.
आपले मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे, माजी मुख्यमंत्री, त्याचबरोबर सगळ्या आपल्या मंत्री महोदयांनी आपल्याला लाडकी बहीण योजना दिली आणि त्या योजनेमुळे तुम्ही बघितलं असेल की आज महाराष्ट्रात खूप मोठ्या प्रमाणात सगळ्यांनी चांगली साथ दिली आणि जवळपास 132च्या वर आपले आमदार सगळे निवडून आले. इतकी माया आपल्या बहिणींनी केली.
ताई हिरे यांचं स्वागत. आज मिसळ पार्टी अरेंज केली, त्याच्या मागचा हेतू असा की महिलांनी रोज सगळ्यांसाठी करतात, स्वतःसाठी कधीच वेळ देत नाही. बाहेर निघून ते थोडे शांततेत महिलांशी चर्चा करून मिसळचा आस्वाद घेण्यासाठी हा नियोजन केलेला आहे. सर्व महिलांनी मिसळचा आस्वाद घ्यावा ही सर्वांना नम्र विनंती. धन्यवाद.
रामचंद्र की. आज आपल्या जाधवताईंनी सांगितलं का महिलांना एकमेकाचे विचार आपण चर्चा करतो आणि आल्यानंतर सुखदुःखाकडे काही अडीअडचणी असतील तर बोलतो. 10-10:30 पासून ताई महिला येत आहे, सर्वसामान्य आहे शैक्षणिक राजकीय क्षेत्रातील. आज रविवार असल्यामुळं खरं तर आम्ही बुधवारी आमच्या फाउंडेशनच्या वतीनं अशोकनगर परिसरातील मित्र असतील, ज्येष्ठ असतील, सगळ्यांसाठी मिसळ पार्टी ठेवली. पण महिला म्हटल्या का आमच्यासाठी का? मग ती म्हणे तुमचं महिलांचं झालं. म्हटलं ठीक आहे, रविवारी सगळ्यांना सुट्टी असते, आपण त्यानिमित्तानं आलो. आम्हाला खूप छान आनंद वाटला आणि महिलांना पण खूप छान आनंद वाटला. आणि अति आनंद जर म्हटलं, वेळात वेळ काढून ताईंना बाहेर निघाल, जशी आपली इथं गर्दी तशी त्यांच्या घराची इथं शहाणे आप्पांनी सांगितली. जोशी दादा म्हणे ताई येता का नाही, कारण की त्यांच्या आम्ही गेलो होतो. आता योगेश पण म्हणे आम्ही सकाळी जाऊन आलो, खूप गर्दी आहे. कारण की ही गर्दी प्रेमाची आहे, माणुसकीची आहे. रात्री बेरात्री कधी गेलं तरी ताईंकडं मला वाटतं कुठलं काम सुटणार नाही असं कधीच वाटणार नाही. मी सगळ्या महिलांना एकच विनंती करल, बोलकर ताईंच्या माध्यमातून जोशी दादा आहे, शहाणे आप्पा आहे, आमचे धनंजय बोराणे, कुठलंही काम असलं तर त्यांना सांगितलं तरी ते ताईंना सांगतात. आणि ताई या प्रश्न कुठल्या पक्षाचा कोण आहे हे बघत नाही, आपल्या पक्ष मतदारसंघातला नाशिक शहरातला आहे तर ताई ते काम सोडवतात. आणि हेच जे आज झालं ताई.
या मिसळ पार्टीस माजी नगरसेविका श्रीमती उषाताई अशोकराव शेळके, सौ रोहिणी रवींद्र जोशी, सौ सुलोचना गांगुर्डे, सौ कुसुम देशमाने, सौ संगीता शेळके, सौ मंगला खोटरे यांच्यासह परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.